आणि विजय सरदेसय ऑल्सो ताने पॅल केली आणि त्यानं की आपण आपण सपोज तसे म्हणलं जे इट इज हे पण सॉरी ताणे म्हणू ना पण ताण म्हणले स्पीकरात की आपण इंटेंशन नाशिले म्हणतो तसे हे करण्या इंटेंशन नाशिले सो ताण तसे आम्ही प्रिविलेजाक घाल म्हणून सांगितले पण इन द लार्जर इंट्रस्ट म्हणजे लोकांचे प्रश्न ते क्वेशना वरावर येऊक हे सगळे पळून ऑनरेबल सीएम निर्णय घेतला की ते आम्ही विड्रॉ करचे म्हणून

बजेट झालं म्हणजे सो आज माझे क्वेश्चन आहे येईल नाही सो कॉलिंग अटेन्शन येईल आणि प्लस ते झिरो आहे सो आणि दुसरे क्वेश्चन आहात त्यांना दुसरे अंगे आहात त्यांना गोडे मार्क चान्स मिळाला आम ते इशुआचे उलयतलो आयज तिसरो दीस पूण फर्स्ट टायम क्वेश्चनार जातलो कारण दोन दीस क्वेश्चनार जावना दोन दीस जावना सो त्या एक्चुअल ते रुलिंगाचे प्लॅनिंग आहलो काल कॉम्प्रोमाइज जाऊन तर काबार सो आयज आसतले क्वेश्चनार कालचं इशू कॉम्प्रोमाइज कालचा काल काल थँक्यू